नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, बँक ऑफ बडोदा मार्फत विविध पदांची परमनंट भरती केली जाणार आहे. तब्बल 1200 पेक्षाही जास्त पदं या वॅकन्सी मार्फत भरली जात आहे आणि ज्यासाठी इच्छुक आणि पात्र असलेल्या उमेदवारांकडून 17 जानेवारी 2025 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. परमनंट असा जॉब असणार आहे मित्रांनो, तुम्हाला अप्लाय करता येणार आहे आणि यासाठी 48,480 पासून तर 1,27,600 पर्यंत पगार देखील तुम्हाला दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, वयोमर्यादा काय असायला हवी, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, बँक ऑफ बडोदा मार्फत बंपर अशा वॅकन्सीज भरल्या जाणार आहेत. तब्बल 1267 पदाच्या वॅकन्सीज ऑनलाईन पद्धतीने भरल्या जात आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 28 डिसेंबर 2024 पासून 17 जानेवारी 2025 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, विविध संवर्गातील हे पदं भरली जात आहे. डिपार्टमेंट वाईज तुम्ही वॅकन्सी बघू शकता, किती वॅकन्सीज असणार आहे, वय काय असायला हवं, शिक्षण काय असायला हवं. कमीत कमी या ठिकाणी ग्रॅज्युएशन मागितलेलं आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुमची पदवी झालेली आहे तर तुम्ही या पदांसाठी या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये मित्रांनो डिपार्टमेंट वाईज या वॅकन्सीज भरल्या जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता इन्फॉर्मेशन सिक्युरिटी हे जे डिपार्टमेंट आहे या डिपार्टमेंट वाईज या वॅकन्सीज असणार आहे. त्या व्यतिरिक्त मित्रांनो कॉर्पोरेट अँड इन्स्टिट्यूशनल क्रेडिट अशा वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये या वॅकन्सीज भरल्या जात आहे. काही पदांसाठी ग्रॅज्युएशन, काही पदांसाठी BA BTech, काही पदांसाठी मास्टर की या ठिकाणी मागितलेले आहे. भरपूर सारे पदं आहे मित्रांनो. टोटल 61 विविध संवर्गातील हे पदं भरली जात आहे. एकूण 1200 पेक्षाही जास्त वॅकन्सीज असणार आहे. परमनंट अशा वॅकन्सी आहे मित्रांनो. बंपर अशा वॅकन्सीज ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी भरल्या जात आहे. काही पदांसाठी एक्सपिरियन्स मागितलेला आहे, मात्र काही पदांसाठी फ्रेशर देखील या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. आता वॅकन्सीचं कॅटेगरीनुसार डिस्ट्रीब्युशन कसं असणार आहे ते देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. मित्रांनो, याची जी PDF आहे ती आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही या संदर्भातचा अपडेट घेऊ शकणार आहे. अप्लाय करताना मित्रांनो तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, प्रत्येक उमेदवार कोणत्याही एका पदासाठी आणि एकाच लोकेशनसाठी या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. आता प्रत्येक पदासाठी वयाची अट वेगवेगळी असणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता रिझर्व्ह कॅटेगरीचे जे उमेदवार आहे, जसे SC ST साठी 5 वर्ष, OBC साठी 3 वर्ष, फिजिकली डिसेबल असेल, एक्स सर्व्हिसमन असेल, पर्सन जे आहे 1984 रायवटचे अफेक्टेड, त्यांच्यासाठी देखील वयाची विशेष तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आता यामध्ये मित्रांनो जनरल EWS आणि OBC कॅटेगरीचे जे कॅन्डिडेट आहे त्यांच्यासाठी 600 रुपये, तर बाकी कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी मात्र 100 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. यामध्ये वुमेन कॅटेगरीचे जे कॅन्डिडेट आहे त्यांच्यासाठी देखील 100 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करू शकणार आहे. पगार या ठिकाणी जबरदस्त दिला जाणार आहे. स्केलनुसार या ठिकाणी तुम्ही पगार बघू शकता. स्केल 1 साठी 48,480 पासून 67,000 पर्यंत या ठिकाणी पगार दिला जाणार आहे. तर स्केल 5 साठी 1,20,940 पासून तर 1,35,020 पर्यंत पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त बँकेमार्फत भरपूर सारे बेनिफिट देखील तुम्हाला या ठिकाणी प्राप्त होणार आहे. यामध्ये मित्रांनो, जॉईन केल्यानंतर सुरुवातीच्या काळात 12 महिने म्हणजे एक वर्षाचा तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे. या कालावधीमध्ये जर तुमचा परफॉर्मन्स समाधानकारक असेल तर तुम्हाला परमनंट केलं जाणार आहे. एलिजिबिलिटी क्रायटेरिया तुम्ही बघू शकता, प्रत्येक पदासाठी या ठिकाणी वेगवेगळा असणार आहे. यामध्ये graduation, BE, BTech, BSc, MSc, MTech, master असे वेगवेगळे कॅटेगरीनुसार तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही भारताचे नागरिक आहात, तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये मित्रांनो, सर्वप्रथम तुमची ऑनलाईन टेस्ट घेतली जाणार आहे. त्यानंतर psychometric test, group discussion, personal interview अशा वेगवेगळ्या स्तरातून तुमची निवड केली जाणार आहे. ऑनलाईन टेस्ट जी आहे, तुम्हाला 4 वेगवेगळ्या सेक्शनवरती प्रश्न विचारले जाणार आहे. यामध्ये reasoning, English language, quantitative aptitude आणि प्रोफेशनल नॉलेजचा समावेश असणार आहे. तर यामध्ये तुम्ही बघू शकता, 150 प्रश्न 225 मार्कला विचारले जाणार आहे आणि ज्यासाठी 150 मिनिटाचा अवधी दिला जाणार आहे. हिंदी आणि इंग्लिश अशा दोन लँग्वेजमध्ये हे प्रश्न विचारले जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता प्रत्येक प्रश्नासाठी किती मार्क असणार आहे. मात्र प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी 0.25 इतका मार्क तुमच्या ठिकाणी कापला देखील जाणार आहे. आता सुरुवातीचे जे 3 सेक्शन आहे, हे 3 सेक्शन तुमचे फक्त क्वालिफाईंग नेचरचे असणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, जसे की जनरल, EWS कॅटेगरीचे जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी 40%, तर बाकी उमेदवारांना 35% मार्क मिळवणं अनिवार्य असणार आहे. आणि त्यानंतर प्रोफेशनल नॉलेज हा जो सेक्शन आहे, या सेक्शनचे जे मार्क आहे, हे सेक्शनचे मार्क तुमची जी फायनल मेरिट लिस्ट आहे ती तयार करताना विचारात घेतले जाणार आहे. यामध्ये तुम्ही मार्क मिळवल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला पुढची जी प्रोसेस आहे त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी बोलावण्यात येणार आहे. यामध्ये ग्रुप डिस्कशन, इंटरव्ह्यू असे वेगवेगळे स्तर असणार आहे आणि त्यानंतर तुमची निवड केली जाणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, MMR, Nagpur, Pune हे आपल्या महाराष्ट्रातील एक्झाम सेंटर असणार आहे. इंटरव्ह्यूला जाताना तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट आणि ओरिजिनल डॉक्युमेंट बरोबर हे जे डॉक्युमेंट या ठिकाणी दिले आहे, या डॉक्युमेंटची झेरॉक्स कॉपी सेल्फ अटेस्टेड करून तुम्हाला तुमच्या बरोबर घेऊन जायचे आहे. इंटरव्ह्यू आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमचं एकाच वेळेस या ठिकाणी कंडक्ट केलं जाणार आहे. आता अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला या संकेतस्थळावरती यायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. या संकेतस्थळावरती गेल्यावर करिअर सेक्शनमध्ये तुम्हाला जायचं आहे आणि त्यानंतर करंट ऑपॉर्च्युनिटी ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. यामध्ये मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन करण्यासाठी ईमेल ID, mobile number तुम्हाला दिलेल्या ठिकाणी व्यवस्थित फिलअप करायचा आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर एक रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करून तुमचे संपूर्ण personal detail, educational detail, experience detail व्यवस्थित फिलअप करायचे आहे. जे डॉक्युमेंट या ठिकाणी विचारले ते संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला अटॅच करायचे आहे आणि पेमेंट करून तुम्हाला तुमच्या ॲप्लिकेशनची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. पेमेंट तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करू शकणार आहे. यामध्ये credit card, debit card, UPI, net banking सारखे ऑप्शन देखील तुम्ही वापरू शकणार आहे. ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर जो तुम्ही या ठिकाणी प्रोव्हाइड करणार आहे तो चालू स्थित असलेला द्यायचा आहे, कारण याच ईमेल ॲड्रेस आणि मोबाईल नंबर थ्रू तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल ऑलरेडी आपण एक्सप्लेन केलेले आहे. मित्रांनो, फॉर्म भरताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन असतो. So thank you for watching.